ये चार सौ है, दूसरा पाँच सौ रुपये किलो है.
चारशे. हे पाचशे रुपये.
हाँ, ये चार सौ है.
चारशे. और ये साडेचारशे.
हाँ, ये भी साढ़े चार सौ है. ये गावठी
काका, हे मुळे कसे आहे?
काय?
हे कसे आहेत मुळे?
शंभरला तीन तो चारशे राहिला त्याच्यात.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी उमेशनगरच्या मार्केटला चाललो आहे, जो रविवारचा आठवडी बाजार असतो आणि तिथे मोठे मोठे मच्छी असते. मच्छी मार्केट खूप मोठा असतो. बऱ्याच दिवसांनी चाललो आहे. ह्याच्या आधी एकदा गेलो होतो, पण आज कोणती कोणती मच्छी असणार आहे, खेकड्यांचा रेट काय असणार आहे, सगळ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. चिकू आहे सोबत, पिऊ पण आहे. पिऊ पुढे गेले, हे बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल कोण तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. हा चिकू, इकडे एक लाईक नक्की करा. इकडे पिऊ पण आहे, पिऊ पण आले आज. बऱ्याच दिवसांनी मी मार्केटला चाललो आहे, उमेश नगरच्या मार्केटला. बघूया मच्छी कोणती कोणती भेटते आपल्याला. मोठा मार्केट भरतो तो आठवडी बाजार रविवारचा. चिकू पण आहे इकडे. हे बघा, उमेश नगरला जाताना हे इथले लोकेशन आहेत, दोन पाण्याच्या टाके. हे बघा, साडे अकरा वाजून गेलेत आणि आता पोहोचू थोड्याच वेळात मार्केटला. लसूण आहे इकडे, पाकळी आहे. कशी आहे लसूण? कशी आहे?
भरपूर घेऊया बरं.
एकशे वीस रुपये, तीनशे वीस रुपये किलो.
चल.
कांदा कसा आहे?
अडीच किलो.
शंभरला अडीच. बारीक आहे थोडा. टिफिन बॉक्स आहे तिथे. हा कितीला आहे काका? एकशे वीसला आहे.
बॅगवाला पण बॅग आहे का?
तेलासाठी आहे ना, असं बंद करू शकतो इथून. कितीला आहे ही बॉटल? बॉटल कितीला आहे काका ही?
सत्तर रुपये ते ऐंशी रुपये एक लिटर ऐंशी रुपये.
सत्तरला आहे. तिकडे मोठी पण आहे एक.
एकशे वीस.
आणि इकडे मस्त आहे, म्हणजे सोप वगैरे ठेवायला आहे. मस्त आहे. तेव्हा मच्छी आहे, सुरमई आहे.
काय हो?
सुरमई कशी आहे?
तुम्हाला तीनशे अडीचशे किलो.
आणि इथे आहे सुकी मच्छी. हे बघा, कर्दी आहे इकडे, जवला आहे.
वो साढ़े तीन सौ रुपये किलो है ये वाला.
कौन सा? ये वाला?
हाँ, ये चार सौ है, दूसरा पाँच सौ रुपये किलो है.
और ये चारशे. हे पाचशे रुपये.
हाँ, ये चार सौ है.
चारशे. और ये साडेचारशे.
हाँ, ये भी साढ़े चार सौ है. ये गावठी वाला चार सौ है.
चारशे रुपये गावठी जवळा. ओके. आणि इकडे
लाल वाला सुकट वो तीन साढ़े चार सौ है.
साढ़े चार सौ.
हाँ, वो साढ़े तीन सौ बोटी वाला.
अच्छा, ये साढ़े तीन सौ है.
हाँ,
अच्छा, इसमें और उसमें क्या फ़र्क है?
बहुत फर्क है दादा, वो छोटा दाना है, बड़ा दाना है.
अच्छा, ये देखो.
ये अर्नाला का एक नंबर सौ.
और ये कैसा दे रहे हो? ये बांगडा है ना?
बांगड़ा शंभरला चार अ, पाच एक छे करून देत आहे.
अ, शंभरला सहा. ओके. आणि इकडे बोंबील?
बोंबील साढ़े पाच सौ रुपया किलो है. सा- ये पाच से साढ़े बारीक वाला साढ़े चार सौ.
ओके, हे साडेपाचशे.
हाँ, बड़ा वाला पाँच साढ़े पाँच सौ, मीडियम वाला तो पाँच सौ.
वा, मस्त एकदम सजवून ठेवलेले आहेत. आणि हे इकडे मांदेली दोनशे रुपये किलो.
ये मांदेली दोन सौ रुपया किलो.
ओके. आणि हे बोटी?
बोटी साढ़े चार सौ रुपये किलो.
बोटी कोणत्या माशाची आहे?
वो आम का दादा.
वाम आहे.
हाँ, सुरमई का चाहिए, सुरमई पण अपने पास.
अच्छा, बोट्या भारी आहे, एकदम फ्रेश आहेत. आणि हे इथे शॉप आहे. अच्छा, डेली खुला रहता है?
हाँ, ये अपना दुकान हमेशा चालू रहता है दादा.
हमेशा चालू रहता है.
हाँ, सुबह छः बजे से शाम को ग्यारह साढ़े ग्यारह बजे.
ओके. सगळ्या प्रकारची सुकी मच्छी आहे इथे. हे बघा, हे बघा, इकडे सगळे वाटे लागलेले आहेत मच्छीचे. लिंबू, अद्रक. किती कसे आहेत वाटे? वाटे कसे आहेत? कैसा लगाय हो?
वो बीस है, दस है.
वीस वीस, दस दस. इकडे कांदे आहेत, नवीन कांदा आहे हा.
एकदम देसी लहसुन है, आपको बोले
कांदे कसे आहेत? साठ रुपये किलो आहे. आणि बटाटे?
बटाटे चालीस वाला है, पचास का दो वाला है.
अच्छा, पचास का दो किलो. हा. आता जरा बटाट्याचा भाव कमी झाला आहे. इकडे पण आहेत कांदे, बटाटे. लसूण कशी आहे काका?
पाव किलो एक सौ बीस.
एकशे वीस रुपये पाव किलो आहे. हे बघा, बाजारात आलं की ही अशी लसूण आहे ना, थोडी स्वस्त पडते आणि चांगली भेटते, बघून घ्यायला भेटते चांगली.
ताई बस.
हो गया पाव किलो.
अरे बाबा, <laughs> क्या है, नंबर लगाया.
हे वीस रुपये, वीस रुपयाला फ्लावर आहे. किती अर्धा किलो असेल हा?
ताई को दिया.
आराम से. अर्धा किलोपेक्षा जास्त आहे. आणि इकडे तीस तीस रुपयाला आहे. मस्त आहे, पांढरा एकदम. इकडे पत्ता कोबी पण आहे, काकडी आहे. कितीला आहे तो? दोनशेला भेटणार ना. मोठा आहे. हा, मग माशाला काटे नाहीत. इकडे बांगडा आहे.
जितने लगे जितने लगे कर लीजिए.
कितीला आहे? चारशेला टोल आहे, थोडी मोठी आहे. इकडे कुप्पा मासा आहे. केवढा आहे हे? खाणार आहेस का तो? कुप्पा आहे, कुप्पा. मुशी कशी आहे? मुशी दोनशे रुपयाला एक आहे. दोनशेला जोडी आहे.
इकडे करली पण आहे. इकडे इकडे थोडी मोठ्या साईजमध्ये करली आहे.
तो पण केवढा मासा.
केवढा मोठा कटिंग केलाय त्याला. काका हे मुळे कसे आहे?
काय शंभरला तीन विकतो, चार चार आहेत त्याच्यात.
हे कसे आहेत मुळे? शंभरला चार आहे.
चार चार आहेत, चांगले आहेत, ताजे आहेत.
शंभरला चार आहेत. हे बघा
एक सुद्धा तुम्हाला भेटणार नाही खाली किंवा वास येणार नाही, असं आहेत ते.
मस्त आहे. इकडे बांगडे आहेत. बांगडे कसे विकताय?
शंभरला पाच आहेत, चार चार नाही.
शंभर रुपये. आणि कोळ कोळंबी
शंभरला लावून
शंभरला. मुशी अडीचशेला तीन आहेत,
गरम झालं ते. एक कडा बघा केल्या ज्याला त्याला काटा नाही ते.
दीडशेला दोन आहेत, शंभरला एक. काढ मोठी मुशी. इकडे टोल पण आहे.
आणि शार्क पण आहे, शार्क
कोणता आहे? Baby shark.
ना.
बेबी शार्क आहे तो. मुशी.
ही नको लावूस.
तर पाणी मारा जरा, कडकडीत झाली. हा नाही, दोनशेला तीन, दोनशेला जोडी. हे दोनशेला जोडी, ते दोनशेला तीन. ताजीच ताई आली.
आणि मुशी मासा आहे ना तो कटिंग करायला भरपूर मेहनत आहे त्याला, पूर्ण सोलावा लागतो त्याला. ज्याला ज्याचा हात बसलेला असतो ना ते फटाफट सोलतात. आणि नवीन कोण असेल ना लवकर चामडी निघत नाही वर. हे बघा मुशी सोलायचं इथे काम चालू आहे. हे बघा मुशी साफ करा, किती मेहनत करावं लागते बघा मुशी साफ करायला. आणि ह्या मुशीचं जे मांस येतं ना ते खेकड्यांना वगैरे लावलं ना की खेकडे वगैरे भेटतात त्याला, खेकडा लगेच येतो.
मोठे खेकडे त्यालाच चावतात. तो खेकडा आहे ना, शार्कलाच चावतो.
मी संध्या निघणार नाही लावले बाय दोनशे रुपयाला सोलाचा नाही तिथं बघायचा. आम्हाला टोपली तशीच देतात. सोलून ते सोलून होईल तर आम्हाला माहित आहे काय करणार.
हे बघा असं पुढपर्यंत मच्छी मार्केट आहे एक साईडनी. आता थोडी गर्दी कमी झाली, तरी बारा वाजून गेलेत. हे मार्केट किती वाजता चालू होतं सकाळी? सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत. आणि संध्याकाळी पण असतो काय? संध्याकाळी किती वाजता लागतो?
संध्याकाळी पाचला असतो.
पाच पाच ते दहा. एक दिवस संध्याकाळी येऊ आम्ही इकडे मार्केटला. <laughs> संध्याकाळी पण गर्दी असते. ओके. इथे काकांनी भिडाची कढई वगैरे आणले. भिडाची काका भिडाचं आहे ना हे?
हा भेडा
हे पण तवा पण कसे विकताय ते?
हा साडेआठशे साडेआठशे साडे नऊशे पण साडेआठशे.
साडे साडेआठशे रुपये. अच्छा, साडेआठशेला आहे. साडे नऊशे साडेआठशेला देणार. अच्छा, ह्याचे पण वेगवेगळे रेट आहेत ना? लोखंडी कसं विकताय? साडेसातशे. ओके, बघा हे सगळे आहे. कावीळ पण आहे. कावीळ कशी आहे? साडेसातशे. काका आताच इथे घेऊन आलेत सगळे हे तवे वगैरे. टोल कशी आहे?
अडीचशे.
अडीचशेला टोल आहे. आणि हे शिंगटा कसं आहे?
तर ते अडीचशेला एक आहे, दोनशेला एक आहे.
अडीचशेला एक. साईज मोठी आहे. आणि हा शेरवा ना, रावस, कसे विकताय ते?
रावस आहे. ए अडीचशेला वाटा.
अडीचशेला वाटा आहे ना. इथे बघा तांबूशी आहे, तांबूशी लाल लाल मासा आहे.
चांगला असतो का चवी?
हा मी नाही अजून खाल्लाय तांबूशी.
करली खाल्लाय.
करली छोटी आहे. तू कधी खाल्लास? हा उद्या खाल्ला. हे बघा लाईनीत सगळे मच्छीवाले आहेत. मोठा मार्केट भरतो हा सकाळचा. सकाळी नऊ वाजल्यापासून चालू असतो. पन्नास रुपये,
किती
पन्नास रुपयाला.
सुरमई कुठच्या माशाची आहे या?
कोणता मासा? हा कोणता मासा आहे? पोपट मासा आहे.
घेऊया काय रे का?
खाणार असेल तर घे, गाबोळीवर घे फक्त.
द्या ना का.
इकडे इकडे एंडिंगला ना इकडे खेकडी असतात जाम. आज मोठी आहे जरा साईज.
मला पाहिजे. नाही दे. आज त्याच्यात टाक ना जरा व्यवस्थित बघ ना, लय पातळ.
मावशी कशी आहे ते खेकडे? हे कसे आहेत?
हे बाराशे.
बाराशे रुपयाला आहे.
थांब ना जरा, आता झाली ना बाबा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आहेत. आठ खेकडे आहेत.
सहाशे आहेत, तीनशे आहेत.
हे हजाराला. चारशे. इथे कधी आलात नाही ह्या साईडला एंडिंगला एकदम इकडे खेकडी असतात. ते तुरीच्या शेंगा आहेत. कशा मावशी आहे? तीस रुपये पाव किलो. तीस रुपये पाव आहे. आणि हे काय पावटे आहेत का? म्हणजे पावट्याच्या शेंगा. आता पोपटी लावायला पावट्याच्या शेंगा आलेल्या आहेत मार्केटला. जरा रसवंतीत आलेला आहे थंड व्हायला. तिथे बाजूलाच आहे मार्केटलाच लागून. खुळखुळा वाजत असतोय, जायचं मस्त थंड व्हायचं. चिकू पण आलाय. पिणार आहे चिकू? ज्यूस वगैरे नाही पित. मस्त दुपारची वेळ आहे, काहीतरी साडेबारा वाजून गेले. जरा थंड होऊया. हे बघ आपला ज्यूस आलेला आहे. हा ये टाकू, मस्त मीठ टाकलेलं आहे.
रताळी कशी आहे?
चाळीस रुपये पाव आहे काटेकनगा.
पण साठला अर्धा आहे.
पपया बघा किती मोठे मोठे आलेत. बाप रे, साईज बघा किती आहे, मोठे मोठे आहेत.
कैसा दिया?
कसे आहेत पपई? हो पपया कसे आहेत? तीस तीस रुपये आहेत. कोकम कसे आहे?
चाळीस.
चाळीस रुपयाला. किती आहे त्यामध्ये? शंभर ग्राम आहेत. हे बघा इथे चटणी आहे.
ते आगळ आहे ना, कसं आहे
आगळ आहे
आगळ कसं आहे?
ते?
एकशे पाच.
एकशे पाच रुपयाला.
पेजीच आहेत ते.
हे उकडीचे तांदूळ ना?
त्यांना नाही माहित काय कोणता प्रकार आहे.
उकडे तांदूळ
नाही त्याच्यामध्ये
उकडे तांदूळ
त्याच्यामध्ये नाही माहिती.
हा तेच मी बोलले, बेळाचे वाटते. कसे आहे?
मस्त. ऊन झाला आता भरपूर. एक वाजायला आला मार्केटलाच. इकडे जरा टोमॅटो घेतले, टोमॅटो स्वस्त भेटतात इकडे जरा. इकडे बघा कडधान्य आहे. हा कडधान्य कसं विकताय हे? किती रुपये? तीस रुपये पाव किलो.
दादा पपई कसा दिला?
पक्कड सुरी, इकडे सुरी आहे या साईडला, हातोडी आहे. वाव, सगळं भेटतं सगळं. कोथिंबीर कशी आहे?
तीस रुपये, तीस का दोन,
वीस रुपयाला एक आहे.
तीस ला दोन घ्या, धनिया घ्या, मेथी घ्या.
हा मुळे पण आलेत, पण त्याला कांदे छोटे आहेत. वीस वीस रुपयाला आहेत.
केळी घेऊया.
इकडे बघा सगळा सोनाच सोना आहे. नेकलेस वगैरे आहेत. हो कैसा आहे? आठशे पचास,
कशी सादर?
साडेआठशे,
आठशे. आठशे.
आठशे साडेआठशेला. दमलाव होय, दमलाव काय? हा इकडे पण सगळे असे हे बाजारात बसतात ना मस्त. हे बघा हे छोटे छोटे स्टॉल घेऊन स्टीलची भांडी आहेत सगळी. असे छोटे छोटे असे शॉप बघितले ना की असं आठवडी बाजारात आल्यासारखं वाटतं. हे बघा येतोय हे वाले आहेत ना टिफिन. अच्छा याचा रेट काय आहे टिफिनचा? दोन डबे
दोन डब्बा वाला, बड़ा वाला, मोटा वाला दो सौ बीस, छोटा वाला एक सौ अस्सी.
दो सौ बीस का? हा मस्त वाटतात त्यातून डब्बा वगैरे घेऊन जायला. नारळ आहेत पस्तीस, तीस, अठ्ठावीस, पंचवीस, वीस आणि अठरा. हे बघा, ही थोडी मोठी साईज आहे नारळाची.
हे बघा, हे अठरावाले नारळ आहेत, बारीक आहे ते, खोबरं आहे की नाही? पाण्यावाले बघ, बघून घे. तर इथे आहे श्री सद्गुरू कृपा स्नॅक्स. इथे जरा वडापाव खाऊया, भूक लागली जरा. इकडे पॅटीस, भजी, वडापाव, अजून काय काय भेटतं? चपाती भाजी पण ठेवता का तुम्ही?
चपाती भाजी नाही, मिसळ पाव.
मिसळ पाव असतो का? इथे मस्त नाश्ता भेटतो. आम्ही कधी मार्केटला आलो ना तर या साईडला नाश्ता वगैरे करतो, मस्त होतो. आणि पॅटीस पॅटीस एक नंबरला भेटतो. चिकून भजीपाव घेतला ना, पॅटीस आम्ही घरी जाऊन खाणार होता. खूप वेळ पण झाला आणि मच्छी घेतले ना तर दुपारची वेळ आहे, लवकर ती साफ करून बनवून टाकू. तर चला, हा मार्केटमधून तर निघालो. हा रविवारचा बाजार असतो, आठवडी बाजार, तिथे आम्ही येतो. इकडे बाजारात सगळ्या वस्तू घ्यायला भेटतात आम्हाला. चला, आम्ही आता निघालो, दुपारची वेळ आहे, बघूया इथून रिक्षा करून जावं लागणार कारण वजन पण आहे हातामध्ये इकडे. तर चला, हा व्हिडिओ ते एंड करतोय. सो आजचा हा मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला, भेटू असंच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. ठीक आहे, काय घेतलं नाही बघा यांनी, आला की अशी फोडणी असते, काय पण घेत राहते येडा.